रोहिले बुद्रुक येथील पंच्याण्णव ऑब्लिक पाचचे काम अपूर्ण अवस्थेत. नाशिक जिल्ह्यातील पूर्व भागात असलेल्या बोलठाणपासून पाच ते सहा किलोमीटर अंतरावरील मौजे रोहिले बुद्रुक येथे पंच्याण्णव ऑब्लिक पाचचे अंतर्गत सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याचे काम झाले असून अपूर्ण अवस्थेत आहे. परंतु सरपंच, उपसरपंच यांच्यावर राजकीय दबाव टाकून काम पूर्ण झाल्याचे प्रस्तावात सह्या घेत असल्याचा प्रकार समोर येत आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की नांदगाव तालुक्यातील रोहिले बुद्रुक येथे नांदगाव तालुक्याचे विद्यमान लोकप्रिय आमदार सुहास अण्णा कांदे यांच्या माध्यमातून विकास कामांची गंगा वाहत असून आजपर्यंत कोणत्याही आमदाराने व खासदाराने येथे विकास कामे केलेली नाहीत. त्यापेक्षा जास्त कामे आमदार सुहास अण्णा कांदे यांनी केले आहेत. त्यामुळे त्यांचे रोहिले बुद्रुक येथील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांनी कौतुक करून आभार मानले. मात्र त्यातच सध्या पंच्याण्णव ऑब्लिक पाचचे एकशे साठ मीटरचे कॉन्क्रीट रस्त्याचे काम सुरू करण्यात आले होते. काही काम झाले देखील आहे, परंतु सदर ठेकेदार याने एकशे साठ मीटर कॉन्क्रीट रस्त्याचे काम करण्यापेक्षा अंदाजे एकशे वीस ते एकशे पंचवीस मीटरपर्यंत काम केलेले आहे. जवळजवळ अंदाजे चाळीस मीटर काम बाकी असून रस्त्याच्या बाजूला दोन्ही बाजूस मुरुम देखील कमी टाकलेला आहे. तरी देखील सरपंच, उपसरपंच यांच्यासह सदर ठेकेदार लोकप्रिय आमदार सुहास अण्णा कांदे यांच्या नावाखाली सह्या घेत असल्याचे समोर आले असून सदर काम इन्स्टिमेटप्रमाणे पूर्ण करण्यात यावे असे येथील सरपंच, उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्य आणि नागरिकांनी बोलताना व्यक्त केले. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.